हॅलो फ्रेंड्स, आज मी घेऊन आले तुमच्यासाठी नवीन रेसिपी. त्याचं नाव आहे Manchurian. तर चला सुरू करूया. इथे मी घेतलंय कोबी, अजिनोमोटो, खायचा कलर, मीठ, ऑरिगॅनो, मैदा, कॉर्नफ्लॉवर. कोबीला मीठ लावून घेऊया, म्हणजे कोबीला पाणी सुटतं. मिक्स करून घेऊया. आता सगळे साहित्य मिक्स करून घेऊया. मिक्स करताना थोडंसं पाणी टाकूया. या डवचे छोटे छोटे बॉल करूया. हे छोटे छोटे बॉल गरम तेलात तळून घेऊया. आपले Manchurian तयार झाले, तर चला टेस्ट करून बघूया. टेस्टी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाय.